गाव एक खेडन गाव झालं येड, गावाला केलं या यांनी सडू की पडू.
अरे आता कुठं पळू?
गावात घुसले या गावरान वळू, गावाला पडलं या भलतच कोड, यांनी बघा मोडली गावाची खोड, धाकान यांच्या झाला गावाला गळू.
एक करमलो द्या.
गावात घुसले या गावरान वळू, गावात घुसले या गावरान वळू.
ए, फोन पे आहे का?
आहे ना, फोन पे आहे ना.
आहे का? बरं जाऊ दे, माझ्या फोनच नाही.
मग कशाला फोन पे विचारतो?
मुळव्याध तीन हजार रुपये आईला, म्हणजे एक मुळव्याध तीन हजार रुपये लिखत. आपल्या माद्याला पण मुळव्याध आहे, म्हणजे तीन हजार त्याचे काम येतील. गावातल्या पाच पन्नास माणसाचं मुळव्याध ताप कसं उपसू? तेवढ्या पैशात आपली बीएमडब्ल्यू येईल. <laughs> अच्छा बायला मस्त आहे ना, त्या बीएमडब्ल्यू नाव टाकू, मुळव्याधाचा आशीर्वाद.
बरं कुठं आहे का मावा?
आहे आहे मावा आहे.
बरं जाऊ दे, एकशे वीस चारशे पान आहे का?
एक वीस चारशे नसतं ते, एकशे वीस तीनशे. बोल काय घ्यायचं तुला?
बरं जाऊ द्या, बडीशेप द्या का?
यायचं बरीच मागा पण.
अरे तो टपरीवाला काय म्हणत होता तुला?
कुठं काय म्हणतो आता?
शिवाय नाव त्याच्यात का?
अरे तू मग पाहू नये, उपवास करू म्हणून जेवायला बोलत होता मला तो.
पाहुणा आहे गावाला. अरे उपाशी तोंडाच्या, तू काय कावळा बिवळा आहे का?
अहो कलर सोडून बस पॅन्ट जर वाटलं तर
ती बाटली कशाला आणली?
मग उपवास करून जेवण झालं, मग पाणी प्यायला नाही लागायची का?
बस पाणी पित मग.
बरं, काय किती?
ज्या गाडीला टेकलं ती गाडी आपली. एकशे असू, बी डब्ल्यू डब्ल्यू असू, ती बोलेरो असू, कोणती गाडी असू, त्या काय पुरती रे भाड्या. चाल.
अरे देवा, लग्न करायची लय हौस. अरे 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 अरे, चांगली हौस पिटली रे देवा. काय म्हणावं त्या बाईला, अगं कपडे सुद्धा घालू दे ना मला ती. हा, अरे अरे अरे, बरं झालं मी गाडी तरी इकडे बाजूला लावली, नाही तर गाडी काढून निघायलाच अवघड झालं असतं रे बाबा माझं. अरे देवा, आयला आता कधी मेकअप करतो आणि ते सध्या माझ्याकडे जातो आता भेटायला.
मी कशाला आरशात पाहू रे, मी कशाला आरशात पाहू रे, मीच माझ्या रूपाचा राजा रे, मीच माझ्या रूपाचा राजा रे.
करायची लय खुजली, आता चांगली भाजली. आयला. आणि हिच्यावर आहे ना असं डोंगर फवारतो, म्हणजे एकदा ही गेली का मी दुसरं करायला मोकळा. त्या आईची प्यात. जन्म जन्मेच गड्या तुझ्याशी नात जोडलं, चल र वाघ्या रडू नको, पाया कुणाच्या पडू नको, दुनिया सारी जरी उलटली मला कधी र सोडू नको. अरे वाघ्या माझ्या वाघ्या.
राम राम ओ, ओ राम राम. आयला कोण राम राम घेत नाही आपला.
आजच्या गावात माझं कोणी राम राम घ्यायला तयार नाही, कोणी चहा पाहिजे नाही. चहा याला जमत नाही आज. बकरा पाहावं लागेल.
राम राम बबनराव.
राम राम.
संध्याकाळी वस्तीवर वाढदिवसाचा कार्यक्रम आहे. दीडशे वडे वस्तीवर पार्सल करा.
करतो ना पार्सल.
हा, हे वळू कशाला बसवली इथं?
अहो तसं नका म्हणू, त्यांच्याकडे माझा लय नाजूक विषय.
दुकान निकाल लावतील बरं का ते.
अय दिनिया, तो जर नाही मुळे तो तीन हजार विकलं ना आपल्याला बी सध्याच मानते, लक्षात राहू दे.
अरे मुळे दुकान करा चाल.
हा, जाय जाय. राम राम बबनराव, कस काय बरं आहे ना?
डायरेक्ट बबण्याचा बबनराव आला, काय विचार तुमच्या डोक्यात? मला कातरचा घाट दाखवतं काय?
अ, पण जाऊ द्या बबनराव, तुमच्या चहाची गोडी
गाली तुमची घोडी. म्हणजे पैसा असला की हॉटेलमध्ये ढाब्यावर फिरतात हा, आणि मग पैसा नसलो कंगाल झाले होते काय माझ्याकडे? का रे आले का सारं गाव कोळपून गावरान वळू?
अय, अ, वळू कोणाला म्हणतो हा? अरे तू तू पण वळूच ना, तुझं कुठं लग्न झालं अजून हा? म्हणे वळू. अरे बाई, तो त्या वळूचा आहे ना बैल आमच्याच हातात, ते लक्षात राहू दे. आणि तुला पोरगी आम्हीच पाहणार आहे.
अहो सदा भाऊ, मजा केली तुमची, मजा केली, लय मनावर नका घेऊ तुम्ही, बोला हुकूम.
ठीक आहे ठीक आहे, चल चहा सांग, चाल दोन चार चहा सांग.
अन कसा हात सावळ्या. येस. ओय, त्या वही टिपून ठेव आणि वही भरली का नदी सोडून दे. स्वाहा. बरोबर आहे का नाही रे? ओय, अरे झोपला होता का? देव मुसकाटा.
एकच नंबर.
कसं काय चहाचा जुगाड केला आपण? हा?
ए, ते पण जुगाड लावलं.
रात्रीचा जुगाड लावला का तू?
हे रे, ते नाना पहिलं त्या पूर्वीने मला प्रपोज मारलं होतं, मला पाहिलं होतं तिला.
मग
तिने बोलवलं मला.
काय प्रपोज मारायला?
हा. ए, सध्या येतो, मला अडचण लागली.
अय, बस खाली. अय, मला माहिती ना नानाला पाहिलं तुला अर्जंट लागली. बस मी आहे ना मॅनेज करायला नानाला. हा? माझ्या नानाला नाराज दिसत रे. हा? जोडलं काय बायको ना? नाना, ओ नाना, तुम्ही लय नाराज दिसत देवा.
काय काय रे? नाही, असं काय नाही.
नाही तो गॉगल काढा बरं.
मी म्हणतो जाऊ दे ना आता एवढ्या वेळ.
तू बाहेर होय, काम नाही काम नाही, तू बाहेर. वैताग आणलाय कसा यांनी, काम नाही करीत, काय नाही काय नाही. हा? कुठे गेले का मुर्दा?
ए बाई जाऊ दे ना आता, कशाला लोकांना एकटा तमाशा करते ग?
काय रे तुझं म्हणणं काय रे? काम नाही करीत, धाम नाही करीत. अरे देवा, काय आदल्या जन्मी पाप केलं तरी तुझ्यासारखा नवरा मला भेटला. हा, बिना कामाचा नवरा. लोकांचे नवरे बघ किती काम करतात, साड्याच्या घड्या घालतात, पाणी भरतात, फरशी पुशीत. तू काय कामाचा रे? काय कामाचा तू? हाय काय कामाचा?
अरे तुझ्या बापांनी फसवलं मला, फसवलं.
काय फसवलं तुला? काळ्या तोंडाच्या काय फसवलं तुला?
लग्न करताना लग्न करताना म्हणजे चवळीची शेंग आहे आणि पाय निघाल तर भोपळा.
तू त्या पण लायकीचा नाही, तुला कोणी बायको देणार नाही.
गप आता गप,
मी म्हणून तुला भेटले. माझ्या बापाने, हे देवा, काय रे आदला जन्मी काय पाप केलं हे नवरा मला असा भेटला. अरे देवा, वैताग आणला याने नुसता मला, वैताग आणला.
गप आता गप.
नुसते पैसे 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 करतो.
ए गप ना बाई आता.
झाडाला पिकत आहेत पैसे? तुझ्या बापाने ठेवले पैसे?
ए बाई बस झालं ना, कशाला डोकं खाते माझं? अरे मग थोडेफार द्यायचे मला खर्चायला.
कशाला पाहिजे तुला पैसे? ते दोन वळू सांभाळायला?
अरे नाही मला खर्चायला लागत आहे,
वैताग आणला. हो बाहेर, तू बाहेर हो, घराच्या बाहेर हो. परत तुझं काळं तोंड दाखवू नको मला.
मला नाही पाहिजे तुझं तोंड.
हो बाहेर.
चाललो मी. हा घर काय तुझ्या बापाच आहे का? मी नाही घाबरत कोणला, तुला नाही घाबरत मी.
आडवाला गेला का रे? हा, थांब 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 थांब.
नाना, उन्हीं को कौन टाल सकता है नाना? नाना, आता तुम्ही केली काची, आता पोसा नानाच्या बशी, आता पोसा. ऐ, माझ्या आपल्याला नानाचा दुखवटा काढावा लागणार आहे.
अरे तू डाव आहे का?
आता म्हणजे त्या नानाचं दुःख दूर करावं लागणार आहे ना, त्याच्यासाठी आपल्याला बसावं लागणार आहे. बसलं म्हणजे त्याच्यातून काहीतरी मार्ग निघणार आहे. भले जास्त टाईट झालो ना, घरी जायचा मार्ग जरी नाही सापडला आहे ना आपल्याला नेऊन घालायला बापने. हा
बबले आहे
नाना, आपण एक काम करू,
काय?
काढा मग गाडी तुमची होती.
अरे एवढा झाला का पेट्रोल नाही त्याच्यात. सकाळी बायकोने शंभर रुपये मागितले, दिले नाही की नाही राव.
नाना, मग आपण एक काम करू ना,
काय?
म्हणजे आपण गाडी इथंच लावून देऊ आणि निघू.
अरे लोक म्हणतील त्या नंदी बैलावाले आले मग.
नाना, एक काम करा ना, हे नंदीबाईलाचे कपडे इथंच उतरून ठेवू ना आपण.
आणि मग का असं उघडं जायचं का?
अहो नाना, आहे ना त्या बबण्याच्या म्हाताऱ्याचा पायजामा आहे ना, हा?
हा.
तुम्ही कशाला काळजी करत्या? चला निघू, चला.
Super Marathi घेऊन येत आहे गावरान वळू. लाईक आणि फॉलो प्लीज करा तुम्ही. आता घंटी दाबायचं विसरू नका फक्त तुमच्या मोबाईल मध्ये. मला जायची झाली घाई पार्टीला, तुम्हाला पण यायची आहे पार्टीला. मी पण जातो, तुम्ही पण या पार्टीला नक्की. चल बघूया.